तूर्तास तरी भाजप प्रवेश नाही असं म्हणत शरद पवार गटाचे नेते eknath khadse यांनी भाजप प्रवेशाच्या चर्चांचा इन्कार केला. अशा प्रकारचा निर्णय लगेच होत नसतो, तसंच आजवर ज्या पक्षानं मदत केली त्यालाही विश्वासात घ्यावं लागेल असंही खडसे यांनी म्हटलंय. दरम्यान एकनाथ खडसे भाजपमध्ये प्रवेश करत असते तर मी देखील दिल्लीमध्ये असते अशी प्रतिक्रिया भाजप नेत्या आणि रावेरमधून भाजपच्या लोकसभेच्या उमेदवार रक्षा खडसे यांनी व्यक्त केली आहे. तसंच पक्षाने उमेदवारी दिली आहे, पण याबाबत काही किंतु परंतु असेल तर पक्षाचा आदेश पाळणं माझं कर्तव्य असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
मला प्रयत्न करण्याची आवश्यकता नसते. मला जर यायचं असेल तर वर वरिष्ठ पातळीवर मोदीजींपासून तर नड्डाजी, मोदीजी, शहासाहेब असतील का अन्य वरिष्ठ असतील, यांच्याशी माझे पूर्वीही चांगले संबंध होते, आजही चांगले संबंध आहे. आणि तर यायचं असेल किंवा मला भाजपमध्ये जायचं असेल तर मला इतरांचं काही आवश्यकता नाही. मला वाटतं मी सर्वांना विश्वासात घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल जर जायचं असेल तर.
बघा, शेवटी पक्ष जो आदेश देईल, आज मला उमेदवारी ही जाहीर झालेली आहे, पण जर किंतु पण काही विषय जरी राहिला, पक्षाने जो आदेश दिला, एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून मला तो आदेश पाळणं हे माझ म्हणजे मी माझं कर्तव्य समजते आणि पक्ष ज्या पद्धतीने आदेश देईल त्याच पद्धतीने मी काम करेन.